आज आपण माळेगाव शिरवली गटातील काही गावांच्या दौरा करत आहोत. त्यामध्ये आज आपण आलेलो आहोत येळेवस्ती या ठिकाणी. काय सांगाल, ही जी माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक होऊ घातलेली आहे, काय परिस्थिती सध्या?
परिस्थिती काय, आता राष्ट्रवादी अजितदादा पवारांचंच पॅनेल येणार.
का बरं, काय कारण काय नेमकी?
काम चांगलं आहे आणि सत्ता आहे आता आणि पहिल्यापासूनच त्यांचं कामाचं हे असल्यामुळं लोक त्यांनाच हे करणार.
पहिल्यापासून कामाचं बोलता आपण, परंतु विरोधकांकडून एक दावा केला जातोय की पतसंस्थांचं कर्ज घेतलं, भ्रष्टाचार झाला वगैरे बऱ्यापैकी आरोप होताना दिसत आहेत.
हा. आता काय ते विरोधक काय म्हणणार ना, तर तसं काय नाही.
मग एक सभासद म्हणून आपल्याला ठाम विश्वास आहे की असं काय झालं?
हो हो, अजितदादाचाच पॅनेल येणार.
दादा
हो हो.
काय सांगाल, ते आता मागची बॉडी होती, बॉडी बद्दल काय सांगाल तुम्ही?
चांगलं काम केले 5 वर्ष, चांगला भाव दिलेला आहे, योग्य वेळी तोड झालेली आहे.
आता जो विरोधकांचा प्रचार सुरू आहे की साखर पोती भिजली वगैरे असे दावे केले जातात.
नाही नाही, काय तसं नाही. काय आत्ता म्हणून काय फायदा, ज्यावेळेस भिजली त्यावेळेस काहीच नाही ना, आता इथं ऐन टायमाला बोलून काय येतं?
या ठिकाणी आणि काही सभासद बांधव दिसत आहेत, लोक बसले दिसत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल बाबा, काय आपलं?
पोपट सराव नांगरे.
नांगरे.
हा.
सभासद आहात का माळेगाव कारखान्याला?
माळेगाव कारखान्यात सभासद आहे.
काय सांगाल, ही जी आता निवडणूक होऊ घातलेली आहे, चार चार पॅनल आहेत, कसं वाटतं हे चार चार पॅनल?
घातले. आता कसं आहे माहिती आहे का, आमचं दादाच आमचा चेअरमन झाले पाहिजेत कारखान्याची. दुसरी गोष्ट, दादाने आमचं चांगलं केलेलं आहे, काय वाईट केलेलं नाही.
दादा चेअरमन झाले पाहिजे, परंतु आता असं बोलले जात आहे की एका राज्याचा उपमुख्यमंत्री एवढ्या छोट्याशा कारखान्याच्या याच्यावर चेअरमन पदासाठी अर्ज केलाय, म्हणजे लढतायत निवडणूक, बरं नाही वाटत असं विरोधकांचं म्हणणं आहे.
हो. आमचं म्हणणं आहे की बुवा त्या असेच पाहिजेत, कसं आलीच पाहिजेत ती, म्हणजे चेअरमन झालेच पाहिजेत, म्हणजे सगळा कारखाना सुरळीत केला चालेल.
कारखाना सुरळीत चालेल. काय सांगाल, आपण सभासद आहात का?
हो.
हा.
सभासद आहात, बरं ठीक आहे. काय सांगाल, ही जी निवडणूक होऊ घातलेली आहे, स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या निवडणुकीला सामोरे जात आहेत, चेअरमन पदाची दावेदारी त्यांनी डिक्लेअर केलेली आहे, काय सांगाल?
काय तर दादा, आता चेअरमन तर चालतं, कारखाना चांगला चालणार.
कारखाना चांगला चालेल, परंतु विरोधक असं बोलतात की हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना इकडे यायला वेळ तरी भेटेल का?
हा. भेटन ना, काय वर्षाचे एक बार आलं तरी बस झालं, काय रोजच यायचं?
रोजच यायचंय.
हा.
काय आपल्या काय अपेक्षा राहील आता?
काय?
अपेक्षा काय राहील कारखान्याकडून?
काय दादा चेअरमन झालं पाहिजे आणि काय अपेक्षा?
बरं, जी भाव मिळाले आतापर्यंत त्याने समाधानी आहात का?
चांगलं दिलंय, चांगला दिलाय भाव.
चांगला दिला.
चांगला भाव लागला.
आपण दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्ताने शिरवली सांगवी शिरवली माळेगाव गटातील येळेवस्ती या ठिकाणच्या नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. काय सांगाल, ही जी निवडणूक होऊ घातलेली आहे, भावाच्या बाबतीत उच्चांक केला असा दावा विद्यमान संचालक मंडळाकडून होतोय, मात्र विरोधकाकडून त्याला आरोपही होताना दिसत आहेत.
का नाही, भाव बरोबर दिला 3600 रुपये.
36 रुपये भाव बरोबर आहे.
हा, 36 36.
बरं, 3600 भाव दिला होता, मग या वर्षी तर त्यांनी 2800 सुरुवातीला.
FRP दिली ती 2800.
बरं, या वर्षी काय भाव वाढेल असं वाटतंय?
वाढेल ना, 100% वाढेल. 3132 झालाय आता.
बरं, हे जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत यांनी निवडणुकीत येणं कसं वाटतंय आपल्याला?
चांगलं वाटतंय उलट चेअरमन व्हावं.
पण एवढ्या वरच्या लेवलचा माणूस ज्यांनी मुख्यमंत्री पदाला गवसणी घालायला पाहिजे, तो माणूस आज उपमुख्यमंत्री पदासाठी कारखान्याच्या चेअरमन पदासाठी उमेदवारी जाहीर करतो.
कसं आहे, चेअरमन झाले ते अतिशय चांगलंच, कारण कारभार व्यवस्थित लक्ष राहील, त्यामुळे अडचण काय येणार नाही कसली.
विरोधकांकडून असंही बोलल्या जाते की जे मागील संचालक मंडळ होतं त्यांच्यावर विश्वास नाही म्हणूनच दादा स्वतः येतात असं बोलतायत.
तसं नाही, कसं कारभार चांगला होईल त्यामुळे दादा येतील. हा, अडचण काय येणार नाही कसलीच. दादा वचक राहते. हा हा.
दादाचा वचक राहील म्हणून. काय सांगाल आपण, ही जी निवडणूक होऊ घातलेली आहे, आज चार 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 पॅनल उभे आहेत,
आता दादा स्वतः उभा राहिले, त्याच्यामुळं लोकांचं लक्ष जास्त त्यांच्याकडेच राहायला लागलंय. जास्त भाव मिळणं, दादा इथं उभं राहिल्यामुळं चेअरमन.
भाव जास्त मिळेल.
हा,
दादांनी तसं भाषणामध्ये जाहीर पण केलं की 5 वर्ष राज्यात उच्चांकी भाव देणार,
उच्चांकी भाव देणार जाहीर केलंय त्यांनी बी.
पण दादा स्वतः चेअरमन पदासाठी दावेदारी सांगतायत.
हो.
याचा अर्थ असा होतो का की जे मागील बॉडी होती त्याच्यावरती दादांचा विश्वास नाही?
नाही नाही, तसं नाही. ते दादाचा विश्वास असल्याशिवाय एवढी लोक माग आहेत का? विश्वास आहे दादाचा.
म्हणजे
दादाच्या मागे जास्त लोक आहेत ती.
काय दादांच्या येण्याने काय होईल कारखान्यामध्ये, असं बदल काय होईल?
तर शेतकऱ्याला काय पाहिजे? उच्चांक जास्त भाव, वर सत्ता असल्यामुळे इथं सुखसोयी आणता येत्यात.
सुखसोयी आणता येईल.
हा.
काय सांगाल आपण? सभासद आहात का माळेगाव साखर कारखाना?
सभासद नाही मी.
काय सांगा, सभासद आहेत का आपण? काय सांगाल, ही जी आत्ताची परिस्थिती आहे, राजकीय परिस्थिती, एकतर कारखाना सभासदांचा म्हणून पाहिला जातो, पण याच्यामध्ये कुठेतरी राजकारण येत आहे असं?
नाही नाही, कारखाना हायटेक बनवायचा असेल तर दादांच, कारण गेल्या वेळेस पण 3636 भाव दिलाय, त्यांच्या काळात पण त्यांनी 3400 रुपयाच्या वर काय भाव दिला नाही. मग दादांच्या कार्यकाळात 3636 म्हणजे 236 रुपये एक्स्ट्रा दिलेतच सभासदांना. आणि आमची अपेक्षा अशी की 334 रुपये अजून दादा दीपावलीपर्यंत येतील, 4000 राऊंड फिगर करतील.
हे सांगणं आहे.
पण याच्यामध्ये ही जी निवडणूक आहे ही कुठेतरी राजकीय रंग या निवडणुकीला येताना दिसतो का? याच्यामध्ये सभासद कुठे दिसतोय का आपल्याला?
नाही नाही, सभासद आपापल्या पद्धतीने आपापल्या ठिकाणी आहेत, ते तुम्हाला 24 तारखेला समजेल. दादांवरती त्यांचं अतिशय प्रेम आहे. दादांवरती प्रेम मानण्यापेक्षा दादांच्या कारभारावरती त्यांचं प्रेम आहे, त्यामुळे ते त्यातून दाखवून देतील.
विरोधकांकडून असाही दावा होतोय की कारखान्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा.
नाही, भ्रष्टाचार झाला तर 3636 निघलाच नसता ना, 3200च्या वरतीच गाडं थांबलं असतं.
पण 3600 36 आपण बोलतायत, पण असाही दावा आहे की हा जो भाव दिलाय, भाव देत असताना कर्जबाजारी कारखाना कर्जबाजारी करून ठेवलाय असं बोललं जातंय.
कर्ज आता
420 कोटीचं कर्ज कारखान्यावरती आहे असं बोललं जातंय.
नाही नाही, हे चुकीचे आकडे. 111 कोटीचं कर्ज त्यांच्याच कार्यकाळातलं होतं थोडं. 75 का 60-65 कोटी कर्ज आता ह्यांनी हे करून 3636 रुपये भाव दिलाय.
म्हणजे कर्ज, परंतु जे कर्ज घेऊनच भाव दिला ना.
नाही नाही, मग तसं उत्पन्न आहे ना कर्जाच्या पोटी. कर्ज जरी समजा 100 कोटी असेल तर 200 कोटीची साखर शिल्लक आहे.
बरं, आता साखर शिल्लक आहे म्हणता आपण, परंतु साखरेची पोती जवळपास 60,000 साखर पोती भिजली असाही दावा विरोधकांकडून होताना दिसतोय. आपल्याला किती सत्यता वाटते याच्यामध्ये?
नाही नाही, एवढे मोठे गोडवान आहेत, हे एक्सपान्शन केल्यात, एवढं मोठं नवीन गोडवान बांधल्यात, तर बिझनेसचा प्रश्नच येत नाही.
बिझनेसचा प्रश्न. सभासद आहात का आपण? काय सांगाल, ही जी सध्याची राजकीय कारखान्याची निवडणूक होऊ घातलेली आहे, काय सांगाल?
दादांशिवाय पर्यायच नाही कारखान्याला. दादा पर्यायच नाही.
दादांशिवाय पर्याय नाही. काय
दादा आहेत तर भाव भेटणार आहे असं आहे.
बरं, आता तुम्ही असं म्हणताय, परंतु सध्या जो प्रचार चाललेला आहे, प्रचार सभा होताना दिसत आहेत, एका बाजूला सत्ताधारी म्हणतायत विरोधक लबाड आहेत, विरोधक म्हणतायत सत्ताधारी लबाड आहेत, नेमकं लबाड कोण आहे? म्हणजे एक सभासद म्हणून काय सांगाल?
ते तेवढं चालतच ना. ज्याला आपल्याला सत्ता जिंकायची म्हणलं ती काही बोलणार आहे असं आहे ना.
म्हणजे सत्तेसाठीच सगळा खेळ चाललाय असं.
हा, पण दादांचा कारभार एक नंबर आहे. मग दादा आजपर्यंत जर लक्ष नसतं दिलं तर कारखाना इथपर्यंत गेलाच नसता ना.
पण विरोधकांचं म्हणणं असं पण आहे की दादांना जर विकास करायचा आहे किंवा कारखानदारीमध्ये पुढे चेअरमन व्हायचंय, त्यांना इतर कारखाने होते, त्यांचा भवानीनगर कारखाना होता, तिथं त्यांनी का प्रयत्न केला? माळेगावसाठी, माळेगावकडेच का?
माळेगाव म्हणजे दिल्लीचं नाक आहे ना.
माळेगाव दिल्लीचं नाक आहे म्हणून
दिल्लीचं नाक. हा.
या ठिकाणी काही आणि लोक दिसतात, आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊयात. महिला सभासद देखील या ठिकाणी दिसतात. काय सांगाल, ही आता सभासद आहात का कारखान्याला?
हा.
काय सांगाल, आता ही जी राजकीय कारखान्यावरती राजकारणाचं अड्डा झालाय असं बोललं जात आहे, विरोधकांमधून आरोप पण होताना दिसत आहेत आणि सत्ताधारी म्हणतायत विरोधक लबाड आहेत, विरोधक म्हणतात सत्ताधारी लबाड आहेत.
नाही, चांगलं आहे, दादांनी भाव उसाला दिलाय, आम्ही त्यांच्याच पाठीशी आहे. येळे सरांनी, हा, येळे सरांनी सांगितले तेवढं.
दादाच्याच पाठीशी उभं राहायचं, सरांच्या आणि दादाच्या पाठीशी आपण ठाम उभे आहेत.
हा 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 हा.
परंतु हे जे आरोप होत आहेत सध्या, त्याबद्दल काय सांगाल आपण?
काही नाही, आम्ही यांच्याच पाठीशी आहे, दादांच्या आणि सरांच्या.
या ठिकाणी शिरवली माळेगाव गटामध्ये येणारे सभासद आहेत. माळेगाव नगरीतील सामाजिक कार्यकर्ते देखील या ठिकाणी. काय सांगाल आपण, सभासद आहात का आपण?
हो, सभासद आहे ना.
काय सांगाल?
काय आता दादांसारखं नेतृत्व आता ह्या कारखान्याचं चेअरमन पदाची धुरा सांभाळतंय, त्याच्यामुळे एक राज्याचं उपमुख्यमंत्री म्हणून कारखान्याच्या परिसरामध्ये असणारे काय जे अडचणी असतील, रस्त्यांच्या ह्याच्या असतील, म्हणजे गावागावामध्ये जे शेतामध्ये रस्ते असतील, त्यासाठी दादांच्या माध्यमातून आपल्याला भरपूर प्रमाणात म्हणजे फंड्स मिळतील. आणि
आपण असं म्हणताय, परंतु एक असाही दावा होतो विरोधकांमधून की कारखाना हा सहकार क्षेत्रातला आहे, सभासदांचा कारखाना आहे, त्याच्यामध्ये राज्याचं राजकारण काय कामाचं, काय गरज आहे तिथं, असं बोललं जातं.
नाही नाही, आता कसं आहे, एक माणूस म्हणून प्रत्येकाला वाटतं की बाबा आपल्याला आता मी बी कारखान्यासाठी फॉर्म भरला होता, मला सुद्धा वाटतं ह्या कारखान्याचा डायरेक्टर व्हायचं. तसं दादांचं बी स्वप्न होतं की मी एक माळेगाव कारखान्याचा चेअरमन झालं पाहिजे. ज्याची त्याची इच्छा आहे, त्याच्यामुळे काय
नाही म्हणजे दादा स्वप्नासाठी येत आहेत की बाकी?
नाही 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 नाही, दादांना त्याच्या माध्यमातून जे काय कारखान्याच्या कामाच्या बाबतीत असेल, केंद्रातून जी काय मदत मिळणार असेल, तो केंद्रातून येणारा पैसा त्यांच्या माध्यमातून आपल्या कारखानदारीसाठी जर मिळत असेल तर दादांसारखं चेअरमन झालं तर काय वावगं काय असं?
असं जरी असलं तरी माळेगाव साखर कारखान्याच्या एवढ्याशा छोट्याशा कारखान्यासाठी दादांनी येणं आपल्याला योग्य वाटतं?
नाही नाही, योग्य वाटणं न वाटणं म्हणजे ज्याचा त्याचा प्रश्न आहे. प्रत्येकाला वाटतं त्याचं काय, ते लोक प्रत्येक जण आरोपच करत असतात. आणि दादांसारखं नेतृत्व जर मिळत असेल तर काय वावगं काय त्याच्यामध्ये?
सध्या ज्या सभा होत आहेत, सत्ताधारी विरोधकांच्या ज्या सभा होताना दिसतात, याच्यामध्ये आरोप प्रत्यारोप होत आहेत, दोन्हीकडून एकमेकाला खोटे खोटारडे असं बोलले जात आहे, लबाड आहेत असं बोलले जात आहे, खोटं बोलतंय, नेमकं खोटं कोण बोलतंय हे मात्र कळायचा मार्ग नाही. तुम्हाला काय वाटतं सभासद या नात्याने?
सभासद या नात्याने कसं आहे, विरोधक आणि आता सत्ताधारी हे दोन्ही जरी असले तरी प्रत्येक जण एकमेकावर आरोप केल्याशिवाय कुणीही पुढे जात नाही. आणि ते जो तो आपापली बाजू प्रत्येक जण सांगण्याचा प्रयत्न करत असतो.
म्हणजे निवडणुकीत आरोप प्रत्यारोप होत असतात.
आरोप प्रत्यारोप हे कायमच चाललेलं असतं.
बरं, आपण एवढ्या साखर कारखान्यावर गेलात का?
नाही गेलं तर.
असं बोललं जातंय की जवळपास 60,000 साखर पोती भिजलीत आणि त्याचा सभासदांचं नुकसान झालंय.
नाही नाही, आता जे भाऊंच्या काळामध्ये एक मोठी गोडवानं जे बांधलेले आहे त्याच्यामध्ये तर मला नाही कधी जाणवलं असं की साखर भिजली म्हणून.
मग आता हा जो परिसर आहे, या परिसरात अंगणवाडी सेविका वगैरे आपल्याकडे येऊन गेल्या कारखान्याच्या प्रचारार्थ असं?
नाही नाही, अंगणवाडी सेविकांचा काय संबंध?
तर ह्या होत्या दी माळेगाव सहकारी साखर कारखाना कार्यक्षेत्रातील शिरवली माळेगाव गटात येणाऱ्या सभासदांच्या येळेवस्ती येथील सभासदांच्या काही प्रतिक्रिया.
मला बोलायचं.
त्याला ना कसं वाटतं?